आणि या जगातल्या प्रत्येक मनुष्यासाठी, तो कुठल्याही जातीचा असू द्या किंवा धर्माचा असू द्या, प्रत्येक मनुष्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताने उत्तम आणि चांगलं काम केलेलं आहे. आणि ते काम म्हणजे तुमच्या माझ्या पापांची क्षमा आणि तुम्हाला आणि मला अनंत काळचं जीवन त्या प्रभू येशू ख्रिस्ताने दिलं आहे. आणि म्हणून तुम्हाला आणि मला त्याचा शब्द ऐकून आता तुम्हाला आणि मला देखील चांगलं काम करणारे बनायचं आहे. चला आपण जाऊया देवाच्या वचनाकडे. आता 28 वचनाकडे आपण सर्वजण जाऊया. लुकाचं शुभवर्तमान याचा 10वा अध्याय वचन क्रमांक 28.
त्याने त्याला म्हटले, ठीक उत्तर the less, हेच कर म्हणजे जगशील.
अजून कोणीतरी वाचा पाठीमाग.
त्याने त्याला म्हटले, ठीक उत्तर the less, हेच कर म्हणजे जगशील.
हा, काय कर? हेच म्हणजे काय कर नेमकं?
देवावर
संपूर्ण
हेच कर म्हणजे मागच्या आठवड्यात तुम्ही आणि मी पाहिलं की तुझा देव परमेश्वर याच्यावर तू काय कर, संपूर्ण मनाने प्रीती कर, प्रेम कर.
संपूर्ण मनाने प्रीती कर.
प्रेम जो व्यक्ती करतो त्या व्यक्तीने देवाच्या वचनाचं आज्ञा पाळली पाहिजे. आणि आज्ञा देवाची कठीण नाही. दोन आज्ञा आम्ही पूर्ण बायबलला धरून पाळलेली आहे. ती म्हणजे काय आहे? जशी तू आपल्या शेजाऱ्यावरती प्रीती करतो तशीच, हा बरोबर हो द्या, उलटा हो द्या, पण होत आहे. काय करा, जशी स्वतःवर प्रीती करता तशी आपल्या शेजाऱ्यावरती म्हणा प्रीती कर. हा, जर तुम्हाला आणि मला ठाऊक आहे की मी परमेश्वरावरती जर प्रेम करत आहे, प्रीती करत आहे, तर प्रेम करणारा माणूस भांडण करणार नाही, मारामारी करणार नाही, शिव्या देणार नाही, वैर ठेवणार नाही, दुश्मनी ठेवणार नाही किंवा कोणाचंही वाटोळं करणार नाही. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त त्या तरुणाला या ठिकाणी सांग.